मी सीना तेलगाव इथून सुदर्शन पाटील बोलतोय. आज आमच्या गावामध्ये जवळपास 15 दिवस झालं पूर परिस्थिती असल्यामुळे गावामध्ये 100% घरामध्ये पाणी आहे आणि ते पाणी आज थोडंसं खाली गेलंय. शेतीचं भयानक नुकसान झालंय आणि जनावर सुद्धा रस्त्यावर आले. त्या जनावरांसाठी चाऱ्याची सुद्धा म्हणजे लोकांना तर अन्न नाहीच, पण जनावरांना सुद्धा चारा नव्हता. जे काही कोणी थोडं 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 वाटप केलेलं आहे आणि आज बापूंनी जवळपास दोन ट्रॅक्टर चारा तेलगावसाठी पाठवून दिलेला आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की आता हे नुकसान शेतीचं खूप मोठं झालंय ऊसाचं, त्यात सुद्धा सरकार शेतकऱ्याच्या ऊसामधून पूरग्रस्ताच्या मदतीसाठी 10 ते 15 रुपये कट करते. त्या सरकारला विनंती आहे की ते त्यांनी कट करू नये. तुम्ही शासनाचा काही निर्णय घ्यायचा आहे घ्या, पण त्या एक तर शेतकरी हतबल झालाय, त्यातून जर 10 रुपये 15 रुपये जर तुम्ही कट करत असाल तर हे चुकीचं आहे. आणि बापू, सरकारनं माझी एक सांगणे विनंती आहे, आमच्या गावाचं 70% गाव पूर्ण स्लॅबवरून पाणी जात होतं आणि 30% गावामध्ये पूर्ण घरामध्ये पाणी होतं. 100% गाव स्थलांतरित करण्याची वेळ आहे आणि ते केलं पाहिजे, नाही तर पुन्हा आणि 2 वर्ष गेल्यानंतर गावामध्ये घरामध्ये पाणी शिरणार आणि हे नुकसान भरून न निघण्यासारखं आहे.
सांगा आणि मग बोला.
मी तेलगावचा सरपंच रेवणसिद्ध रायप्पा पुजारी. आपल्या उत्तर तालुक्यातलं तेलगाव हे जे आहे इतकं बाधित झालंय की सांगायला कमी आहे, एवढं बाधित झालंय. शेतकऱ्याचं भयानक नुकसान झालंय. घटस्थापना केलेली घटस्थापना सुद्धा प्रत्येकाच्या घरातली वाहून गेली आहे आणि परत सगळं चौकोंड रस्ता बंद, सगळं काय घराचं नुकसान, पडझड दुनियाचे. आणि आता काय करावं हे भरांत पडले आम्हाला. आता हे बापूने पहिल्यांदा आमच्या गावाला भेट दिली सुरुवातीलाच. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जे पाठवलं बापूला, बापूंनी सगळी पाहणी केली, किती नुकसान झालं हे त्यांनी समक्ष डोळ्यांनी बघितले ते. आणि एवढीच आमची विनंती आहे, चटमने आमचं पुनर्वसन करावं आणि एवढीच आमची विनंती आहे चढाच्या रानावर, हीच विनंती आहे आमची.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.